यावेळी कुठे गेली होती यांची नैतिकता, कायदा, कानून, नियम? मित्र हो, नैतिकतेचा नगारा बडवणाऱ्या भाजपामध्ये नैतिकता कुठं औषधाला तरी उरलेली आहे का, हा प्रश्न कायम पडत आलेला आहे. आणि मग राजकारणाचा चिखल का झाला, तो कुणी केला, याचं उत्तर तर यातच दडलेलं आहे. सत्तेतल्या कुणी आणि काहीही केलं तरी सुद्धा कसलीही चौकशी न करता त्यांना क्लीन चिटचा प्रसाद द्यायला फडणवीस साहेब सदैव तयार असतात. ajit pawar यांच्या पक्षाचे मंत्री माणिकराव कोकाटे यांचं बघा, फेब्रुवारी महिन्यामध्ये न्यायालयाने या कोकाटे यांना 2 वर्षाची शिक्षा सुनावली. 2 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिकची शिक्षा झाल्या क्षणीच आमदारकी रद्द होते. कोकाटे यांचं मात्र तसं झालं नाही. काँग्रेसचे नेते राहुल गांधी, आमदार सुनील केदार यांना जेव्हा शिक्षा झाली तेव्हा त्यांची खासदारकी, आमदारकी लगेच्या लगे रद्द केली गेली. राहुल गांधी यांना तर आपलं सरकारी घर सुद्धा खाली करून द्यावं लागलं होतं. आता अपिलामध्ये सुद्धा माणिकराव कोकाटे यांची शिक्षा कायम ठेवलेली आहे. कोकाटे यांना अटक करण्याचे आदेश जेव्हा न्यायालयाने दिले तेव्हा कुठं या कोकाटे यांनी आपला राजीनामा ajit pawar यांच्याकडे दिला. त्यांनीही एक दिवस तो आपल्याकडेच ठेवून घेतला, नंतर तो राजीनामा फडणवीस यांच्याकडे पाठवला. म्हणजे बघा, जवळपास 48 तास कोकाटे यांचं मंत्रिपद कायम ठेवलं. बिनखात्याचे मंत्री पण मंत्री. मग सगळ्या सोयी सुविधा सवलती याचे फायदे घेणं सुरूच राहिलं. खरं तर जेव्हा नाशिकच्या न्यायालयाने शिक्षा सुनावली ना, तेव्हाच नैतिकतेच्या मुद्द्यावर या कोकाटे यांनी राजीनामा द्यायला पाहिजे होता किंवा त्यांच्याकडून तो राजीनामा यांनी घ्यायला तरी पाहिजे होता. पण नैतिकता वगैरे फक्त बोलण्याच्या गोष्टी उरल्या आहेत हो. अपिलात जेव्हा त्यांची शिक्षा कायम राहिली तेव्हाच मुख्यमंत्र्यांनी त्यांची हकालपट्टी करायला हवी होती. कारण कायद्यानुसार जर 2 वर्षाची शिक्षा झाली असेल तर आमदारकी असो किंवा मग खासदारकी असो, तातडीनं रद्द होते. या माणिकराव कोकाटे यांना फेब्रुवारी महिन्यामध्ये तर वाचवलं गेलंच गेलं, पण विधानसभेमध्ये ते रमी खेळतानाचं प्रकरण जेव्हा बाहेर आलं ना, तेव्हा सुद्धा फडणवीसांनी त्यांना वाचवलं. अजित पवारांचं सोडून दे, ते तर तेच करतील. मग त्यावेळी सुद्धा या कोकाटेंचं फक्त खातं बदललं. आता सुद्धा कोर्टाने अटकेचे आदेश दिले तेव्हा त्यांच्या राजीनाम्याच्या हालचाली झाल्या. नाईलाजाने का होईना त्यांचा राजीनामा स्वीकारावा लागला यांना. पण यात खरी बदनामी झाली ती फडणवीसांची, प्रतिमा कलंकित झाली ती फडणवीसांचीच, कारण त्यांनी नैतिकता दाखवलेली नाही. त्यांनी कायदा नियम देखील डावलला.
राहुल गांधी, आमदार सुनील केदार यांच्यावर लगेच्या लगे कारवाई होते, मग तशी कारवाई कोकाटे यांच्यावर का नाही झाली? यावेळी कुठे गेली होती यांची नैतिकता, कायदा, कानून, नियम? महायुतीच्या सरकारमध्ये माणिकराव कोकाटे हे एकटेच नाहीत बघा, असे अनेक वादग्रस्त मंत्री आहेत आणि त्यांना फडणवीस यांनी वेळोवेळी क्लीन चिट दिलेली आहे. त्यांच्यातल्याही काही जणांची विकेट कधी ना कधी नक्की पडेल, तेव्हाही फडणवीस यांनाच कलंकित व्हावं लागेल. संजय शिरसाट, योगेश कदम हे मंत्री आजवर कोणामुळे वाचले आहेत? साताऱ्याच्या ढग प्रकरणाचा संबंध हा तर थेट एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत जातोय. पुढे काय होणार आणि फडणवीस काय करणार? क्लीन चिटचा पेटारा कुठवर ते उघडत राहणार आहेत? कलंक तर लागलेला आहे. स्वतःच्या प्रतिमेवर किती डाग लावून घेणार हे फडणवीस, हाच एक प्रश्न आता उपस्थित आहे, तो मात्र तसाच आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.